नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Let's Conquer Maths या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता नववी विषय गणित भाग 1 त्यातील संच प्रकरण आपण अभ्यासणार आहोत. आता दैनंदिन जीवनामध्ये आपण वस्तुसमूहासाठी वेगवेगळे शब्द वापरतो. आता फुलं जर एकत्र असतील तर फुलांचा गुच्छ, किल्ल्यांचा जुडगा, पक्ष्यांचा थवा, वह्यांचा गठ्ठा, संख्यांचा गट अशा पद्धतीने आपण वेगवेगळे वस्तुसमूहांसाठी शब्द वापरतो. आता वस्तुसमूहांसाठी आपण विशिष्ट शब्द वापरतो. या सर्व उदाहरणात समूहातील जे घटक आहेत ते आपल्याला अचूक आणि नेमकेपणे सांगता येतात. आता फुलांचा गुच्छ म्हटला की आपल्यासमोर बरोबर वेगवेगळ्या प्रकारची फुलंच डोळ्यासमोर येतील किंवा त्याचाच विचार आपण करणार आहोत. म्हणजे अचूक आणि नेमके घटक आपल्याला सांगता येतात अशा समूहांना संच म्हणतात. आता जर आपण वेगळी उदाहरणं घेतली की आता गावातील आनंदी मुले किंवा वर्गातील हुशार मुले. आता वर्गातील हुशार मुलांची यादी करायला सांगितली तर ती सगळ्या विद्यार्थ्यांची जी यादी आहे त्या यादीतील नावं सारखीच असतील का? तर नाही. प्रत्येकजण हुशार याचा अर्थ वेगवेगळा लावून त्या ठिकाणी नावं लिहिणार आहे. म्हणजे कोणी वेगवेगळ्या विषयात हुशार असेल तर कोणी खेळामध्ये हुशार असेल, कोणी कलेमध्ये हुशार असेल, म्हणजे अशा पद्धतीने नावं ही वेगवेगळी येणार आहेत. म्हणजे इथं आपण अचूक आणि नेमके घटक लिहू शकत नाही किंवा सांगू शकत नाही. म्हणजे यांना या समूहांना संच म्हणता येणार नाही. आता संच कोणाला म्हणता येतात की आठवड्याचे 7 वार. मग आठवड्याचे 7 वार कुणालाही लिहायला सांगितले की सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार याप्रमाणे सगळ्यांची नावं येणार आहेत. किंवा वर्षाचे महिने, मग वर्षाचे महिने म्हटल्यावरती जानेवारी, फेब्रुवारी, मार्च याप्रमाणेच नावं येणार आहेत. म्हणजे सगळ्यांचे घटक जे आहेत ते सारखेच असणार आहेत. तर आत्ता आपण संच म्हणजे नेमकं काय आणि संख्यांविषयी जे संच आहेत ते आपण आत्ता अभ्यासणार आहोत. आता संच म्हणजे काय की ज्या समूहातील घटक अचूक व नेमकेपणाने सांगता येतात त्या समूहांना संच म्हणतात. आता संचाला नाव देण्यासाठी सर्वसाधारणपणे A B C D झेडपर्यंतचे कोणतेही पहिल्या लिपीतले अक्षर वापरतात. म्हणजे आता इथं ए संच ए दिलेला आहे, 1 2 3 4 5, म्हणजे पहिल्या 5 नैसर्गिक संख्यांचा हा संच आहे.
आता संचाचे घटक, हे संचामधले जे घटक आहेत हे घटक दाखवण्यासाठी इंग्रजी दुसऱ्या लिपीतील A B C झेडपर्यंत या अक्षरांचा वापर केला जातो. आता इथं संच बी 2 4 6 8 10 हे एक आपण तिसरं उदाहरण घेतलेलं आहे. या ठिकाणी 2 हा या संचामध्ये आहे, म्हणजे 2 हा या संचाचा घटक आहे. 6 आहे का? आहे, म्हणून 6 या बी या संचाचा घटक आहे. मग त्या घटक असण्यासाठी हे चिन्ह वापरलं जातं, म्हणजे 6 बीचा घटक आहे. 10 हा सुद्धा घटक या संचामध्ये आहे, म्हणून 10 हा बीचा घटक आहे. याप्रमाणे हे असं वाचलं जातं. 6 हा बीचा घटक आहे, 10 हा बीचा घटक आहे. आता इथं 5 आहे का या संचात? नाही, म्हणून 5 हा बीचा घटक नाही. अशा पद्धतीने हे दर्शवलं जातं. म्हणजे हे जे चिन्ह आहे या चिन्हाचा चा घटक असणे असा याचा अर्थ आहे. आता नैसर्गिक संख्यांचा संच तो दर्शवतात एनने. मग नैसर्गिक संख्यांना कुठून सुरुवात होते? 1 पासून, म्हणजे 1 2 3 4 5 डॅश डॅश, म्हणजे हा या संचातील जे घटक आहेत ते असंख्य आहेत. नंतर डब्ल्यू म्हणजे हा पूर्ण संख्यांचा संच आहे. हा सुरुवात होतो शून्यापासून, 0 1 2 3 डॅश डॅश याप्रमाणे. नंतर आय पूर्णांक संख्यांचा संच, म्हणजे याच्यामध्ये सगळ्या ऋणसंख्या 0 आणि सगळ्या धनसंख्या यांचा मिळून जो संच तयार होतो तो पूर्णांक संख्यांचा संच असतो. नंतर क्यू परिमेय संख्यांचा संच. आता परिमेय संख्या म्हणजे काय की सगळ्या सगळ्या पूर्णांक संख्या आणि अपूर्णांक ह्यांचा मिळून जो संच तयार होतो त्याला परिमेय संख्यांचा संच असे म्हणतात. आणि आर हा वास्तव संख्यांचा संच आहे, म्हणजे याच्यामध्ये परिमेय आणि अपरिमेय मिळून हा वास्तव संख्यांचा संच तयार होत असतो. आता यांची अक्षरं आणि हे संच लक्षात ठेवा. आता पुढचं आपण घेणार आहोत संच लिहिण्याच्या पद्धती. संच लिहिण्याच्या दोन पद्धती आहेत. त्यातली पहिली पद्धत म्हणजे यादी पद्धत. आता यादी पद्धत म्हणजे नावावरूनच आपल्या लक्षात येतं की कोणतेही वस्तूंची यादी करणे म्हणजे आता आपण समजा एखाद्या दुकानात जायचं असेल तर आपण वस्तूंची यादी करतो. मग यादी करताना आपण काय करतो की जे आपल्याला आणायचं आहे त्या सगळ्या वस्तू आपण एक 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 लिहितो आणि त्या सगळ्या वस्तूंचं वेगळेपण दाखवण्यासाठी आपण तिथं स्वल्पविराम देतो. त्याच पद्धतीने हा यादी पद्धतीमध्ये संच लिहिला जातो. त्यात पहिलं महत्त्वाचं आहे, संचाचे सर्व घटक महिरपी कंसात लिहितात. यादी पद्धतीमध्ये संच लिहिताना हे 3 पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे संचाचे सर्व घटक महिरपी कंसात लिहायचे. दुसरं, प्रत्येक घटक वेगळा दाखवण्यासाठी 2 लगतच्या घटकांमध्ये स्वल्पविराम देतात. आणि तिसरा, घटकांचा क्रम महत्त्वाचा नसतो. म्हणजे समजा तुम्हाला 7 वारांचा संच लिहायचा असेल तर तुम्ही गुरुवार, शनिवार, रविवार, मंगळवार कोणत्याही क्रमाने लिहिले तरी चालतात. फक्त त्या ठिकाणी म्हणजे घटकांचा क्रम महत्त्वाचा जरी नसला तरी प्रत्येक घटक, चौथा मुद्दा त्यातला आहे महत्त्वाचा, सगळे घटक म्हणजे प्रत्येक घटक दर्शवणं आवश्यक असते. आता आठवड्याचे 7 वार आहेत, मग 7 वार त्या ठिकाणी लिहिणं आवश्यक आहे. ते कोणत्याही क्रमाने लिहिले तरी चालतील. आता आपण यादी पद्धतीने संच कसा लिहायचा त्याची उदाहरणं घेऊया. खालील संच यादी पद्धतीने लिहा. पहिलं उदाहरण दिलं आहे 1 ते 20 मधील समसंख्यांचा संच. आता संचाला आपल्याला नाव द्यायचं आहे. आपण कोणत्याही अक्षराचा वापर करू शकतो, फक्त कॅपिटल लेटर पहिल्या लिपीतलं अक्षर. आता सी लिहिलं आहे मी, तर समजा 1 ते 20 मधले काय सांगितलं आपल्याला, समसंख्या सांगितल्या आहेत. समसंख्या कोणत्या आहेत? 2, 4, 6, 8, 10, 12, 14, 16 आणि 18. 1 ते 20 मधील. इथं REMEMBER म्हणजे रिमेंबर या शब्दातील अक्षरांचा संच. समजा याला नाव देऊया आपण ए. प्रत्येक घटक लिहायचा आहे. आर घटकातला वेगळेपण दर्शवण्यासाठी स्वल्पविराम करायचा आहे. REM REME, पण एक घटक मात्र एकदाच लिहायचा. आता ई इथं पुन्हा आलेला आहे, पण आपण ई हा घटक लिहिलेला आहे म्हणून तो पुन्हा लिहायचा नाही. एमसुद्धा घटक आपण लिहिलेला आहे. पुढचा घटक आहे बी, पुन्हा ई आपण लिहिलेला आहे आर.
म्हणजे प्रत्येक घटक लिहायचा परंतु तो एकदाच लिहायचा. सर्व घटक महिरपी कंसात लिहायचे आणि दोन घटकांमध्ये स्वल्पविराम द्यायचा. याप्रमाणे यादी पद्धतीने संच लिहितात. पुढची दुसरी पद्धत आहे गुणधर्म पद्धती. या पद्धतीमध्ये घटकांची यादी केली जात नाही, म्हणजे घटकांची यादी करत नाहीत. या पद्धतीत घटकांची यादी न करता संचाचा सर्वसाधारण घटक चलाने दर्शवून त्याच्यापुढे उभी रेघ काढतात. उभ्या रेघेपुढे चलाचा गुणधर्म लिहितात. म्हणजे त्या संचातील घटकांचा जो गुणधर्म आहे तो गुणधर्म त्या ठिकाणी लिहिला जातो. आता इथं एक उदाहरण घेतलं आहे बघा आपण. ए बरोबर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14पर्यंत संख्या आहेत. या सगळ्या संख्या कोणत्या आहेत? नैसर्गिक संख्या आहेत. कुठपर्यंत आहे? 15पेक्षा लहान. मग आता इथे लिहायचं आहे ए बरोबर महिरपी कंसात एक्स उभी रेघ एक्स. आता एक्स उभी रेघ एक्स काय आहे? एक्स हा एनचा घटक आहे, म्हणजे नैसर्गिक संख्या आहेत, म्हणून एक्स हा एनचा घटक आहे आणि एक्स ही 15पेक्षा लहान नैसर्गिक संख्या आहे, कारण 1 ते 14पर्यंत आहेत, म्हणजे 15पेक्षा लहान नैसर्गिक संख्या आहे. अशा पद्धतीने आता हा संच दिलेला होता तुम्हाला यादी पद्धतीमध्ये आणि तो आपण लिहिलेला आहे गुणधर्म पद्धतीमध्ये. म्हणजे याचा गुणधर्म ओळखून, या संख्यांचा गुणधर्म ओळखून किंवा त्या संचातील जे घटक आहेत त्या घटकांचा गुणधर्म ओळखून आपल्याला त्या ठिकाणी तो गुणधर्म लिहायचा असतो. आता याचं वाचन कसं करायचं, तर हा ए संच आहे. एचे घटक एक्स असे आहेत की एक्स ही 15पेक्षा लहान संख्या आहे. अशा पद्धतीने लहान नैसर्गिक संख्या आहे, अशा पद्धतीने याचं वाचन करायचं आहे. दुसरं उदाहरण घेऊया आपण. बी बरोबर DIVSON D. आता हे कोणतं म्हणजे त्याचं अक्षर दिले आपल्याला आणि यापासून कोणतं स्पेलिंग तयार होतं हे आपल्याला ओळखणं गरजेचं आहे. आता आपण एक घटक एकदाच लिहितो, म्हणजे DIVISION म्हणजे डिव्हिजन. आता हा संच यादी पद्धतीमध्ये दिलेला आहे आणि आपल्याला गुणधर्म पद्धतीत लिहायचा आहे. मग इथं आपण अक्षर जे चल जे वापरलेलं आहे ते वाय, तुम्ही कोणतंही वापरू शकता ए ते झेडमधलं. फक्त इथं पहिल्या लिपीतलं अक्षर नाही लिहायचं तर दुसऱ्या लिपीतलं अक्षर लिहायचं आहे. संचाला नाव देताना फक्त पहिल्या लिपीतलं अक्षर द्यायचं आहे. आता वाय त्याच्या पुढं उभी रेघ काढायची. वाय हा डिव्हिजन या शब्दातील किंवा वाय हे इथं शब्दरचना व्यवस्थित करा. वाय हे डिव्हिजन या शब्दातील अक्षर आहे. आता याचं वाचन कसं करायचं? तर बीचे घटक वाय असे आहेत की वाय हे डिव्हिजन या शब्दातील अक्षर आहे. अशा पद्धतीने यादी पद्धतीत आणि गुणधर्म पद्धतीने संच लिहायला तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न विचारला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा सराव संच 1.1चा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ मी अपलोड केले की त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you.